जबरदस्त स्मेल सुटला ना. टेंट पूर्ण तुटला बघा. कुठून मागवायची एवढी ऑर्डर आहे? <laughs> हा. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि पुन्हा चाललोय आपण कॅम्पिंगसाठी. आणि कसं माहिती आहे, वारा आणि पाऊस सध्या कोकणा साईडला भरपूरच चालू आहे. आणि आज पण आहे ना सकाळपासून पाऊस वारा चालूच आहे. तर आपण अशा भन्नाट वातावरणातून चाललोय मस्त कॅम्पिंगला. मजा येणार आज, कारण आज आपण मस्तपैकी बनवणार सुद्धा आहोत. आणि कसं ह्या वातावरणात आहे ना कुठेतरी असं बाहेर जाऊन कॅम्पिंग करणं आणि राहणं एक वेगळी मजा असते. भरपूर मस्त वाटतंय. जून महिन्याची फिलिंग येते ना प्रसाद?
हो.
जून महिना सेम असतो ना, असंच वातावरण झालं इकडं. मस्तपैकी गार वातावरण आणि त्या वातावरणात आपली कॅम्पिंग असणार आहे. भन्नाट. जाऊया इथून, निघूया आपल्या नदीच्या साईडला. तर मजा येणार आज. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण आपल्या व्हिडिओला व्ह्यूज वगैरे बऱ्यापैकी असतात, पण सबस्क्राईब भरपूर कमी असतात, सबस्क्रायबर भरपूर कमी असतात. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर असे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल आणि मला पण बरं वाटेल व्हिडिओ बनवायला. आणि लाईक करा. तर चला जाऊया इथून, निघूया ना प्रसाद?
हो.
चला. बरोबर इथं पोहोचलो आणि पाऊस चालू झाला. पटापट टेंट लावून घेऊ, जास्त टाईम न घालवता, कारण पाऊस आहे ना जोर पकडू शकतो, कारण गरजतोय पण थोडाफार आणि पाऊस खालून वाटतोय जरा जास्त येईल म्हणून. तर त्याच्या अगोदर इकडे टेंट लावून घेऊ, म्हणजे काही टेन्शन नाही आपला. ना प्रसाद?
हो.
टेंट लावून घेऊ पहिला.
पाऊस आला तरी टेन्शन. आणि टेंट लागला एकदाचा. आता पाऊस आला तरी टेन्शन नाही. नाही. तर फायनली मित्रांनो, इकडे आपल्याला टेंट एकदम ओके झालाय लावून. आणि पाऊस येता जाता म्हणजे चालूच आहे. पाऊस आहे ना, येऊन जाऊन चालूच आहे, नाही प्रसाद?
हो.
चला, वारा मस्त सुटलाय गार एकदम म्हणणार असा. तर बघूया आज काहीतरी बनवूया ना चांगला. काय बनवायचं? बनवायचा? मग 2-2:30 वाजले असतील. तर मस्त काहीतरी पहिला आपण काहीतरी खायला बनवूया, भूक पण लागले नाही. तसंच निघालो आम्ही डायरेक्ट, म्हणलं जाऊया आज कॅम्पिंगला, मजा येईल बोललो आज कॅम्पिंग करायला पण. तर आलो आपण निघून आणि ते मस्तपैकी बनवून खाणार आहोत, मजा येणार आहे एकदम आरामात. तर आपण इकडे बनवायचं साहित्य आणलंय सर्व. सुरी आपली, एक कटिंग बोर्ड. आज मग मस्त आहे ना, आपण बनवणार आहोत फिंगर चिप्स. हे बघा इकडे आणलेले आहेत, एवढे बनवायचे आहेत आपल्याला. हे बघा इकडे घेतलेत आपण मस्त फिंगर चिप्स, ते आपल्याला बनवायचे आहेत. दोघांपुरते आहेत, बस होतील कारण भूक पण भरपूर लागली ना. आणि इकडे आपला मस्त ऑइल गरम होतोय, मस्त इकडे तेल गरम होतोय. खाली गॅस चालू आहे का नाही ती पण दिसत नाही रे. मगाशी कसा वातावरण होता पावसाचा आणि अचानक बघा ऊन चालू झाला, डेंजर एकदम झाला. बहुतेक तेल गरम नाही, जबरदस्त. त्याच्यात किती राहतील काय माहिती.
एवढेच एवढे राहतील मला वाटते, तेवढे टाकू. कसला गरम होतोय बघ, डेंजर एकदम होतोय ना. बापरे, टेंटमध्ये राहू शकत नाही एवढा गरम होतोय आता, भरपूर गरम होतोय. ऊन बघ कसला पडला आता, उन्हातच बसलाय प्रसाद.
घाम पडला. आतमध्ये गरम होतो, बाहेर
आतमध्ये भरपूर गरम होईल.
बाहेर जरा बरं वाटतं.
आपण जिथं टेंट लावलाय ना तिथंच वरच्या साईडला शेतीचे काम चालू आहेत, म्हणजे आता भात झोडतायत. तर कसं माहिती आहे, पाऊस येऊन जाऊन आहे, सगळी धावपळ उडाली लोकांची आणि काही जणांचे बाकी आहेत, त्यांचे भरपूरच वांदे झालेत आज, भरपूरच वांदे झालेत शेती वगैरे कापायची. कारण ह्या वर्षी तर पाऊस भरपूरच, 6 महिने कंप्लीट झाले पाऊस चालू आहे आणि आज पण पाऊस भरपूर होता सकाळपासून. आणि आत्ता जेवढा ऊन आणि गरमी टाकली ना तेवढा पाऊस पडेल संध्याकाळी. प्रसाद पूर्ण मस्त हे लाल होऊन देऊ.
हो.
आवाज बघ कावड्यांचा येतोय,
इथंच असेल जवळ इकडे.
जवळच आहेत. टेंट परत तुटला.
कुठला? तरी बोललो खाली काय जातो पुरा.
हा बघा, हा बघा इथंच तुटलाय आमका. हे असे रॉड तुटतायत, बापरे पूर्ण वांदे झाले. आता बाहेरून पूर्ण खाली गेला,
तरी बोललो खाली का गेला एवढा? हो.
गेला खाली ना, बघू दे.
हो. खालून गेलो, ओरडा येतो पुरा.
बापरे पूर्ण मोडला, आई शपथ वाट लागली रे. एक रॉड पूर्ण इथंच कट झाला. हा बघा इथंच तुटलाय वरती, वांदे झाले सगळे. टेंट पूर्ण तुटला बघा. कुठून मागवायचे एवढे रॉड रे? हा पण किती मोठी लाईन आहे बघ. रॉड तुटला रे, बेकार वाटतं एकदम.
हम्म.
पूर्ण पोच उभी राहिली बघा तिथं वरती.
त्या दिवशी हवा होती ना, सेम
वारा वारा, मग आता वारा आला तर परत वांदे होतील.
असलं.
बसलं बघ ढोरांवरतीच. लय बेकार काम झालं नाही.
हो.
समोर ढोरं चाललेत घरी. आता मला वाटतं पाऊस येईल, कारण मुक्या प्राण्याला माहिती असतो काय कधी होईल तो, मुक्या प्राण्यांबरोबर माहिती असतो. तर ते चाललेत घरी, कारण पाऊस यायची शक्यता आहे असं वाटतंय. आणि त्यांच्यासोबत बगले बाग इथे आहेत, म्हणजे त्यांचे बगले आहेत ना, गोचडी वगैरे खातात त्यांच्या, जे पायावर अंगावरती असतात त्या, त्याच्यामुळं भरपूर इकडे बगले उतारलेत. हिला काय झालं?
काहीतरी असतील अंडी पिल्ला बिल्ला.
ह्या टायमात पण असतात अंडी पिल्लं, कारण गेल्या वर्षी आम्ही बघितलेला.
मग. हो.
मस्त इकडे तयार झालेत. ओके ना प्रसाद?
हो.
आणि याने पण आहे ना चांगल्या हॉटेलमध्ये जॉब केला आहे, त्याच्यामुळे त्याला पण माहिती आहे बरोबर ना. झाले ना तयार?
हो. हो.
ओके.
मग खाऊन कुरकुरीत, बरोबर ना? फिंगर चिप्स
आला टिंबाल तो थोडाफार.
ह्या बघा, इकडं आपण मस्तपैकी तयार केलेत. पहिले टिश्यू पेपर हातरू, म्हणजे तेल कसं याच्यात जिरून जाईल ना, त्याच्यानंतर होतो. तेव्हा किती मस्त वाटतात ना बघायला पण. ऑइल पूर्ण खेचून गेलो आणि टिश्यू पेपरने नाही, त्याच्यामुळं असं करतोय. चला इकडे आहे पेरी पेरी, आपण टाकून घेऊ. आणि मसाला हा पेरी पेरी मसाला असला ना जबरदस्त टेस्ट येते. ओपन कर. आणि इकडे आपला टोमॅटो सॉस मस्तपैकी. फायनल मित्रांनो इकडे पावसाने सुरुवात केलाय, त्याला मस्त खाऊन घेऊ. जबरदस्त पाऊस आला रे. पाऊस बघा बाहेर चालूच झाला रे, जाम आला तो पाऊस.
जाम आला.
तेव्हाच तो गरम होत होता एवढा.
बोललो ना येईल पाऊस.
पाऊस आलाच शेवटी. पण या मित्रांनो खायला.
मस्त वाटतं, गरम गरम.
वाटतं एकदम अशा वातावरणात असं वाटलं की गरम होतोय, पाऊस पडेल, पण झाला पाऊस चालू. पाऊस चालू झाला तो पण एक बारा झाला, गरमी भरपूर होत होती. या खायला मस्त झालाय, सॉलिड झालाय.
एक नंबर
जंगलात काय पण बनवून खायला तर एक वेगळीच मजा असते आणि खायला मजा वाटते थोडी, मजा वाटते खायला. जोरात पाऊस आला आता,
टेन्शन आला होता.
पाऊसच पाऊस चालू झाला.
खुर्च्या पण बाहेरच राहण्यात.
जाऊन बाहेर
आणि इकडे आपला टेंट आहे ना तुटलाय, जर वारा आला तर वांदा होतील लोक, दुसरा काय नाही. इथे पाऊस जोरात चालू झाला. पुढे काय कपडा आपला पण तेवढा
हा?
मगासपासून कपडा नाही लावला आणि आता कपडा लावला.
आतमध्ये अजून काय वाटत नाही.
जामच जोरात पाऊस आला. रॉड तुटून गेला इथे. पाऊसच भरपूर आला.
सगळे 5 वाजले. 5 वाजले होते.
चला इकडे मस्त आपण मॅगी बनवू. पाऊस थांबायचं नाव नाही घेत ना, मजा येईल.
हम्म.
रात्री आपण खेकड्याला जाऊ, खेकडे पकडायला. भरण्यांमधून भरपूर भेटतील रे.
बाहेर लावायला लागतं.
बघायला पण जाता.
हम्म.
पाणी दे, मॅगीला पाणी लागतो ना.
हम्म.
इकडे आपण मस्त बनवतोय मॅगी, मसाला मॅगी मस्त ना.
भेटतो ना.
एक साईजचा पाऊस बघा बाहेर चालू झाला परत. खरंच मी इकडे कटिंग करून घेऊ बारीक, कारण आपल्याला टाकायचं आहे मॅगी मध्ये.
तर इकडं मस्त आपण ते बॉईल करायला ठेवू मस्तपैकी. 5 मिनिटं मस्तपैकी आपण बॉईल करून घेऊ. ढोरं आली ना ढोरं, म्हणून पूर्ण टेंट गेला नाही प्रसाद, पूर्ण गेला, पुरा म्हणजे पूर्णच गेला.
चांगला फ्लेवर आहे. हा बस पुरा झाला.
तर इकडे मस्तपैकी टाकू आपण मॅगी. इकडे मस्तपैकी मॅगी मसाला, जबरदस्त स्मेल सुटला ना. आपण मसाला टाकू नॉर्मल असा, जास्त आपण पाणी नाही ठेवलाय, नॉर्मल सुकीच बनवली बघा. ते बघा इकडे मस्तपैकी सूपचे बाउल आणलेत, मॅगी काढून घेऊ. घे मॅगी तयार, मस्तपैकी व्हेजिटेबल टाकलाय आपण, भन्नाट अशी मॅगी झाली. या मॅगी खायला. ना शेतीचे कामं चालू आहेत आणि मगाशी जरा पाऊस चालू होता, तर आता आहे ना पुन्हा काम आहे ना तिकडे चालू झालंय बघा. चला तर मित्रांनो ना इथून निघायची तयारी करूया, कारण पाऊस यायच्यात आपल्याला जायला लागेल. तर टेंटची अवस्था भरपूर खराब झाली, म्हणजे अजून जर वारा वगैरे आला तर टेंट पूर्णपणे तुटेल, तर त्याच्या अगोदर आपण टेंट वगैरे काढून घेऊया. नाही काय काय बोलतो?
हा.
बघा गेला पूर्ण खाली. आणि बघा इथं बांधून ठेवलेला तरी पण आतमधून हा इथून आहे ना असा इथून कट झाला आहे डायरेक्ट. आतमधून इकडून झाला असता तरी झाला असता, मधून कट झाला आहे. आणि इथली जर आणि बघा इथं पूर्ण चीर गेले. आणि इथून जर परत कट करून ह्याच्यामध्ये लावला ना तर कशी माहिती आहे साईज आहे ना कमी पडेल आणि अजून तुटायची भीती आहे. आणि बघा इथे एक बेंड झाला पूर्ण, हा इथे एक बेंड झाला. तर चला फायनली मित्रांनो पाऊस पण गेला आहे आणि पाऊस काय पावसाची काय गॅरंटी नाही, पावसाची गॅरंटी नाही, पाऊस कधी पण पडतोय. आता पण थोडाफार भरलाय पाऊस आणि नदीला पाणी पूर्ण खदूल झाला बघा लगेच. नदीचा पाणी आहे ना लगेच खदूल झाला, म्हणजे नोव्हेंबर महिन्यात, आता नोव्हेंबर महिना चालू होईल, नोव्हेंबर महिन्यात पण नदीला पाणी खदूल झाला, म्हणजे एवढा पाऊस पडलाय. तर टेंट आपला पूर्ण तुटून गेला, तुम्ही बघितलं असाल. तर नेक्स्ट व्हिडिओ आपण काहीतरी झोपडी वगैरे बांधून फुल नाईट कॅम्पिंग करू, भन्नाट अशी व्हिडिओ असणार आहे. तर चला ही व्हिडिओ तर स्टॉप करतो, कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.